नमस्कार, माझी पाककलामध्ये मी मानसी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवतोय उडुपी स्टाइल सांबार. तर हे सांबार आपण इडली, डोसा, उत्तप्पा यासोबत तर खातोच, पण एकदा आपला जो प्लेन राईस असतो, घरचा रोजचा भात, त्यासोबतसुद्धा नक्की खाऊन पहा. अगदी अप्रतिम असा चवीला लागतो आणि पटकन हे सांबार तयार होतं. तर त्यासाठी सगळ्यात आधी इथे मी मिक्स डाळी घेतल्यात. 2 इथे मुगाच्या डाळी आहेत, 2 प्रकारच्या, तुरीची डाळ आणि मसूर डाळ घेतली आहे. सांबारसाठी शक्यतो तुरीची डाळ वापरतात, पण इथे मिक्स डाळी मी घेतलेल्या आहेत की जेणेकरून सगळ्या डाळींची जीवनसत्व आपल्याला मिळतील. त्याचबरोबर इथे भाज्या मी अशा कट करून घेतलेल्या आहेत. भाज्यांमध्ये मी शेवग्याची शेंग, गाजर, दुधी भोपळा, कांदा आणि टोमॅटो घेतला आहे. तर इथे भाज्या आणि भाज्यांची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणि गरजेनुसार ठरवू शकता. भाज्या तुमच्या आवडीच्या कोणत्याही यामध्ये आपण घालू शकतो. तर आता इथे ही डाळ जी आहे ती मी स्वच्छ 3 वेळा पाण्याने धुवून घेतली आहे आणि आता डाळीच्या वर पाणी येईल इतपत यामध्ये पाणी घालायचं आहे. आता ही डाळ मी कुकरला शिजवून घेणार आहे, त्यामुळे डब्यातच कुकरच्या मी घेतलेली आहे. तर इथे आता डाळीच्या वर पाणी येईल इतपत पाणी घातलं आहे मी. पाव चमचा हिंग आणि पाव चमचा हळद यामध्ये जाईल. त्याचबरोबर आपण ज्या भाज्या कट करून ठेवलेल्या त्यातला टोमॅटो आणि कांदा मी या डाळीसोबतच शिजण्यासाठी घालत आहे. फोडणीमध्ये मी वापरणार नाही आहे. तर इथे डाळ शिजतानाच मी टोमॅटो आणि कांदा यामध्ये घालून घेते. आता हे सगळं मिक्स करून घेऊया चमच्याने आणि कुकरला याच्या मी शिट्ट्या करून घेणार आहे. याचबरोबर ज्या आपल्या बाकीच्या ज्या कट केलेल्या भाज्या आहेत त्यासुद्धा या डाळीसोबतच मी कुकरलाच लावून घेते. म्हणजे प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या डाळ वेगळी शिजवणार, भाज्या वेगळ्या शिजवून घेणार, तर तसं न करता इथे मी कुकरमध्येच या भाज्या देखील वाफवून घेणार आहे. पण ह्या भाज्यांमध्ये मी पाणी घालणार नाही आहे. तर इथे एका भांड्यात सगळ्या मी भाज्या काढून घेतलेल्या आहेत. पाणी जराही घालायचं नाही आहे. कुकरच्या वाफेनेच ह्या भाज्या शिजून निघतील. डाळीसोबतच एकदाच आपलं दोन्ही काम होऊन जाईल. आता इथे कुकरमध्ये मी डबा ठेवून घेते डाळीचा, त्यावर झाकण ठेवते आणि आपलं जे भाज्यांचं भांडं आहे ते सुद्धा यामध्ये कुकरमध्येच मी ठेवून घेते. आणि आता इथे कुकरच्या मी 4 शिट्ट्या काढणार आहे. माझ्या कुकरच्या 4 शिट्ट्यांमध्ये इथे डाळ व्यवस्थित शिजली जाते. तुम्ही तुमच्या कुकरच्या 3 शिट्ट्यांमध्ये शिजत असेल तर 3 शिट्ट्या पुरेशा आहेत. इथे आता मी 4 शिट्ट्या काढून घेते. त्याचबरोबर एका वाटीमध्ये इथे मी लिंबा एवढ्या आकाराची चिंच घेतलेली आहे. ही कुठल्याही आपल्या ग्रॉसरी शॉपमध्ये मिळते. ही चिंच आपल्याला पाणी घालून भिजत ठेवायची आहे, कारण आपल्याला चिंचेचा कोळ तयार करायचा आहे.
तर इथे मी ही भिजत ठेवलेली आहे, एक 15-20 मिनटं भिजवली तरी पुरेशी आहे. आता इथे आपली डाळ आणि भाजी मस्त शिजून तयार आहे. कुकर माझा इथे झालेला आहे. ही डाळ आता आपल्याला चमच्याने, व्हिस्करने किंवा रवी तुमच्याकडे असेल तर रवीने छान अशी घोटून घ्यायची आहे, कारण सांबारमध्ये ना डाळीचे कण लागता कामा नये. तुम्ही जितकी डाळ छान घोटून घ्याल, फेटून घ्याल, घुसळून घ्याल तितकं आपलं सांबार अधिक चवीलाही छान आणि दिसायलाही अगदी रेस्टॉरंट स्टाईल आपलं सांबार इथे दिसणार आहे आणि छान ते मिळून येतं सांबार सगळं डाळ घुसळून घेतल्याने. तर इथे मी व्हिस्करने डाळ छान घुसळून घेतलेली आहे. अशा प्रकारे इथे ही डाळ तुम्ही घुसळून घेऊ शकता. आता फोडणीसाठी इथे एका पातेल्यात मी 2 मोठे चमचे तेल घेतलंय. तेल तापलं की यामध्ये 1 चमचा मोहरी जाईल. सांबारमध्ये मोहरी नेहमी जास्त घालायची, खूप छान लागते. मोहरी तडतडली की यामध्ये 10 ते 12 कढीपत्त्याची पानं जातील. त्याचबरोबर 2 लाल सुक्या मिरच्या देखील यामध्ये घातल्यात मी. अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट इथे घालते मी. आता ही फोडणी मिक्स करून घेऊन यावर जी आपण डाळ वाफवून घेतलेली आहे ती यामध्ये घालून घ्यायची आहे. तर इथे आता लाल तिखट मी जास्त नाही घातलंय, कारण जो आपण सांबार मसाला वापरणार आहोत त्यामध्ये सुद्धा लाल तिखट असतं, नाहीतर मग ते अगदी झणझणीत होईल सांबार. त्यामुळे सुरुवातीचं लाल तिखट घालताना बेताचंच घालायचं आहे. तर इथे आता डाळसुद्धा मी घालून घेतलेली आहे. त्याचबरोबर ज्या आपण भाज्या सगळ्या उकडवून घेतलेल्या त्यासुद्धा इथे डाळीमध्येच मिक्स करून घ्यायच्या आहेत. आता इथे पाणी ओतताना मात्र बेताचंच पाणी ओतायचं आहे, कारण पाणी तुम्ही जास्त घातलं या सांबारामध्ये तर ते पचपचीत लागेल. त्यामुळे अगदी ते थोडंसं घट्ट आणि थोडं म्हणजे मीडियम कन्सिस्टन्सी होईल इतपतच आपल्याला पाणी यामध्ये घालायचं आहे. फार पाणी घालून ते पातळ करायचं नाही आहे. तर आता इथे मी पाणी घातलेलं आहे, मिक्स करून घेते. आता यामध्ये जाईल चवीनुसार मीठ. अंदाजाने मीठ घालायचं आहे. मीठ जास्त पडलं तर ते खारट होईल. त्याचबरोबर 2 चमचे मोठे चमचे इथे मी सांबार मसाला घातला आहे. तर इथे मी एव्हरेस्टचा सांबार मसाला वापरते, त्याने खरंच खूप अप्रतिम अशी सांबारला आपल्या चव येते. तर इथे मी 2 मोठे चमचे घातला आहे सांबार मसाला. आणि या सांबारमध्ये ना भाज्या घातल्यामुळे जर का आपण भातासोबत हे सांबार खाणार असू ना तर तेव्हा आपल्याला भाजीची सुद्धा गरज लागत नाही. त्याचबरोबर इथे जो चिंचेचा कोळ मी करून घेतला आहे, चिंच कुस्करून घ्यायची आणि असं पाणी काढून घ्यायचं त्याचं. तर इथे 2 मोठे चमचे मी चिंचेचा कोळ घेतला आहे. त्याचबरोबर 1 मोठा चमचा गूळ असा मी किसून घेतलेला आहे, तो सुद्धा यामध्ये घालून घ्यायचा. आणि आता तुम्ही बघू शकताय किती मस्त असं आपलं सांबार दिसतंय, अगदी रेस्टॉरंट स्टाईलसारखं सांबार इथे आपलं तयार झालं आहे आणि अगदी झटपट असं हे सांबार तयार होतं आणि चवीलासुद्धा तितकंच भारी लागतं. तर तुम्हीसुद्धा नक्की करून बघा आणि मला तुमचा अभिप्राय कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.